हाय, नमस्कार सर्वांना. I hope सर्वजण मस्त असणार आहेत. आणि आज मी आले, म्हणजे आम्ही आलो साताऱ्याला फिरायला. तर बघू शकता, माझं मी आवरून मस्तपैकी तयार झाले, का तर फिरायला जायचंय म्हणून. आणि हे अजून अंथरुणातच आहेत. कॉपीराईट येईल ना, कॉपीराईट येईल गाण्याच्या त्याला. तर यांचं अजून चाललंय मोबाईलमध्येच आवरायचं. तर आता कधी आवरणार आहेत बघूया. आणि आवरा लवकर, जायचं फिरायला. तर कुठं फिरायला जाणार आहोत तर हे व्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर नक्की सर्वांनी व्लॉग पूर्ण बघा. आणि चला बघूया बाहेरचं लोकेशन.
तर बघू शकता आसपासचं परिसर किती खूप छान आहे. तर सकाळचे वाजले होते 10:30, तरी पण वातावरण ना एवढं असं होतं की सकाळचे 7 वाजल्यासारखं, कारण काय थंडी असल्यामुळे पण आणि तिकडे खरंच हा गारवा असा भारी होता ना, एक नंबर म्हणजे लोकेशन होतं आणि फिरण्यासाठी तर खूप भारी वातावरण होतं. त्याच्यानंतर मग चहाची तलप आली, रुद्रला पण, मला पण आणि त्यांना पण. तर आम्हाला चहा प्यायचा होता. तर मग काकांच्या इथं थांबलो आम्ही आणि आसपासचं मी परिसर बघतच होते, कुठे काय आहे, कसं आहे. आणि त्याच्यानंतर काकांना चहाची ऑर्डर त्यांनी दिली आणि रुद्र पण वाट बघत होता, कारण का रुद्र बाहेर गेल्यानंतर त्याचे थोडे नखरे जरा वेगळेच असतात, कारण का प्रत्येक गोष्ट त्याला हवीच असते गेल्यानंतर. आणि त्याच्यानंतर मग तिथे बऱ्याचशा अशा बरण्या वगैरे लावल्या होत्या काकांनी आणि त्याच्यामध्ये ना हाजमोला, परत लेमन गोळ्या, जे आपण एक काटा लगा म्हणजे ते माहीत असतील बहुतेकांना, तर त्या पुड्या वगैरे अशा तिथं होत्या. आणि हाजमोला वगैरे अशा, परत बोरकूट, अशा बऱ्याचशा म्हणजे गोळ्या वगैरे तिथे दिसल्या ना, त्यावेळेस लहानपणाची आठवण आली, तर ती चर्चा चाललेली. आणि त्याच्यानंतर काकांच्या मागंच काका बोलले, इथे मागं जावा, इथून सुद्धा धरण दिसते छान. तर म्हणलं ठीक आहे. आणि धुके बघू शकता, खूप धुके होते, कारण का सकाळचे 10:30 11 वाजले तरी वातावरण हे असंच होतं पूर्ण. तर म्हणजे भारी वाटलं फिरायला. आणि रुद्रचं पण चाललेलं, तर रुद्र आमचा ना असा दमलेला, तर त्याला काय असा इंटरेस्ट वाटला नाही फिरण्यात, कारण का काय झालं होतं माहिती आहे का, प्रवास करून रुद्र पण खूप दमला होता. त्याच्यानंतर काकांच्या साईडलाच गुलाबाचं एक झाड होता, तर हे गेले गुलाब आणायला, पण ते रुद्राने काय केलं हे नक्की बघा. आणि त्याच्यानंतर पावटा तर एवढा भारी होता ना, म्हणजे पावटा लागला नव्हता खरं, पण एवढा सुगंध असा पसरलेला वास त्याचा, तर बोलून सोय नाही. आणि रुद्राने गुलाबाचा फूल घेतला, त्यांनी मला आणलेला तो, ठीक आहे चल. आणि त्याच्यानंतर मग आमचा प्रवास परत चालू झालं. तर म्हणजे फिरणंच, खरंच फिरायला गेलो आम्ही, तर आम्हाला पॉईंट तर बघायला काही भेटले नाही, पण आम्ही नुसती फिरतच होतो आणि कोण नव्हतं रस्त्याला वगैरे. आणि वातावरण म्हणजे क्वचित एखादी गाडी वगैरे आली तर.
तर इकडे ना कास पठार आम्ही तिथे विचारलं तर हे हा कास पठार आहे आणि इथे ना गणपतीतच फुलं वगैरे येतात. तर तुम्ही ऐन टायमाला असे गेलात ना तर तुम्हाला हे असंच दिसणार आहे. तर मग मला थोडं हे झालं की म्हणजे एवढे लांब आपण येऊन पण मग यांना मी बडबडली, मग त्यात थोडी आमची वादावाद पण झाली की एवढ्या लांब येऊन जर इथे काय म्हणजे बघायला आपल्याला भेटलंच नाही मग कशाला प्लॅनिंग केलं असं तसं. तर म्हणजे ठीक आहे झाडं तर बघ, त्यामुळे झाडंच बघत होती मी. आणि त्याच्यानंतर मग पुढे गेल्यानंतर त्या काकांनी सांगितलं होतं की एक धरण आहे साताऱ्याचा, तर तो बघण्यासारखा आहे. तर पुढे बांभवली असं एक गाव आहे, तर त्याच्यामध्ये बोटिंग वगैरे आहे खरं, पण मला पाण्याची भीती वाटते, त्यामुळे मग नकोच बोलले ना पुढं काय जायला नको. कारण का रुद्र पण होता, कारण का मी रिस्क घेत नाही या बाबतीत, कारण का रुद्र म्हणजे मस्तीखोर आहे, त्यामुळे नकोच बोला, परत बघू रुद्र मोठा झाल्यानंतर. तर हा धरण ना खरंच खूप मोठा आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा आहे. आणि ज्यावेळेस आम्ही वरती होतो ना, वरून असं बघितलं ना तर एवढं मोठं धरण आहे ना, ज्यावेळेस जवळ गेलो त्यावेळेस एवढं वाटलं नाही, पण ते खरंच खूप मोठं धरण आहे. पूर्ण साताऱ्याला म्हणजे पाणी सप्लाय होत असणार इथूनच बहुतेक. आणि म्हणजे फिरायसारखं आहे साताऱ्यात, पण आमचं कसं आहे माहिती आहे का, प्लॅनिंग चुकलं, म्हणजे आम्ही म्हणजे अचानक प्लॅनिंग केलं त्यामुळे फसल्यासारखं झालं खरं, पण ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग बोला आता आल्यासारखं एन्जॉय तर केलंच पाहिजे. तर वातावरण तर खरंच खूप छान आहे, खूप म्हणजे खूप वातावरण आहे. त्याच्यानंतर मग हे बोले पुढे नाही जायचं तर चल इकडं तर बघूया काय आहे ते. त्याच्यानंतर मग इकडे हॉटेल वगैरे आहे, तुम्हाला म्हणजे जेवणाची सोय वगैरे छान असतं जेवण वगैरे. जे आम्ही आता परिसरात फिरलो ना तिथे जेवण हा खरंच खूप छान आहे, म्हणजे बऱ्यापैकी छान आहे. मला काय असं मनापासून मी सांगू शकत नाही तुम्हाला की तुम्हाला ते आवडेल म्हणून, पण ठीक आहे, छान आहे, सोयी वगैरे खूप छान आहे तिकडल्या. आणि त्याच्यानंतर मग रुद्र पाणी बघून रुद्र जास्त पुढे जात होता, त्यामुळे त्याला ओरडत होते मी की पाण्याजवळ जाऊ नको. कसं असतंय पाण्याचा हा अंदाज आपल्याला माहीत नसतं आणि लहान मुलांना पाणी बोलल्यानंतर खूप आवडतं. आणि पाणी असं आहे की तो आकर्षक म्हणजे बोलतात ना आकर्षितच करतं आपल्याला त्याच्याकडे जायला. तर रुद्र खेळत होता पाण्यामध्ये दगडं वगैरे मारून. तर लहानपणी असं कोण कोण करायचं सांगा, आम्ही तर टाकायचोच दगडं वगैरे. तसंच रुद्र पण, म्हणजे आपलं बालपण त्यांच्यात आपल्याला आपल्या मुलांच्यात दिसत असतं. तर म्हणलं जाऊ दे, करते एन्जॉय, फक्त बोलू कपडे वगैरे भिजवू नको, परत मग बाहेर फिरायला जाताना परत तसंच जायला लागेल, त्यामुळे त्याला सांगत होते मी. तर त्याचं चाललेलं एन्जॉय वगैरे करणं. आणि भूक पण लागली होती, कारण का आम्ही फक्त चहा घेतला होता. आणि त्याच्यानंतर त्या दादांना विचारलं मी, तर त्यांच्याकडं होतं भजी भेल वगैरे. तर मग त्यांना बोलले तुम्ही ऑर्डर करा. आणि ते फिरतच होते, त्यांना म्हणजे असं चाललेलं फिरायचंच. मग मी सारखे त्यांना बोलत होते, म्हणजे म्हणजे प्लॅनिंग तुम्ही चुकीचं केलं खरं. मग त्याच्यावरून थोडी वादविवाद आमचे चालूच होते. पण बोला आता वाद करून काय उपयोग नाही, फिरलेलं बरं आहे. कारण का त्यांना पण माहीत नव्हतं की असं काय आमचं पचका होईल ते. त्याच्यानंतर मग गेलो पाळण्यावर, तर हे पण लहान झाले होते, रुद्र तर लहानच आणि त्याच्यावरची मी, तर ते बसले. त्याच्यानंतर रुद्रने त्यांना उठवलं आणि मग रुद्रला बसायलाच येई नाही आणि हे गेले उठून. त्यामुळे तो म्हणजे फलिती अशी आहे ना पाळण्याची, त्याची सारखी उलटत होती, त्यामुळे त्याला बसायलाच जमत नव्हतं. आणि इकडे खरंच भरपूर कपल वगैरे फिरायला येतात, कपल किंवा नवीन लग्न झालेली बरेच जण, छोटी मोठी सर्वजण. तर वातावरण तर खूप छान आहे. आणि जिथं आम्ही ज्या हॉटेल इथे थांबलो होतो ना फिरण्यासाठी, तर तिथे एक हा झाड आहे ना, त्याला पूर्ण अशा फांद्या म्हणजे पसरून पूर्ण असा घेर असं झालेलं, मोठं असं मांडव बोलतात ना तसंच झालं आहे तिथे. आणि त्याच्यानंतर ह्यांच्या दोघांची नंबर झाली, नंतर माझा नंबर आला. तर मी पण बरेच वर्षांनी बसली पाळण्यावर. तर हा पाळणा आहे ना एका फांदीवर होता, त्यामुळे तो सारखा गोलच फिरत होता. मी प्रयत्न करत होती त्याला सरळ न्यायचा, पण तो गोलच फिरत होता. पहिलेचे दिवस परत आठवले. तर कसं पाळणा वगैरे एक असला की असे नंबर लावायचो, तुझे 2 मिनटं, माझे 2 मिनटं. तर मी तर खूप एन्जॉय केलं तिथं गेल्यानंतर पाळण्यावर आणि बरेच दिवसांनीच बसली होती पाळण्यात पण. आणि त्याच्यानंतर मग ह्यांचं पण मूड थोडं सॅड झालं होतं, कारण का मी त्यांना बोलली होती ना का तुम्ही असं प्लॅनिंग केलं म्हणजे बघायला काहीच भेटलं नाही, त्यामुळे ते पण थोडेसे नर्वस झाले होते. तर मला आता काय यांना पण बोलून उपयोग नाही, तरी पण म्हणजे झालेली वादावाद, मग ते उठून गेले. त्याच्यानंतर मग काय कसं आहे माहिती आहे का, जग रुसलं ना तरी चालेल, पण नवरा किंवा बायको आपली रुसता कामा नये. तर मग परत झालं पॅचअप आणि मग चालू झाली मस्ती परत आमची. आणि ऑर्डर केली होती भेल, कारण का भजी पण होती खरं, पण कसं आहे माहिती आहे का, ज्या वेळेस आपण बाहेर फिरायला जातो ना, मग ते बोलले रोज काय आपण भजी वगैरे खातोच, वडापाव भजी, तर इकडली स्पेशल भेल आहे तर भेल खाऊया. तर म्हटलं ठीक आहे, ऑर्डर करा आणि घेऊन या आणि खाऊया. तर होती बऱ्यापैकी, म्हणजे बऱ्यापैकी होती छान टेस्टी असं मी नाही बोलू शकत. आणि तिथे होती खारुताई, मग रुद्र गेला तिला भेल द्यायला. चला बाय, टेक केअर. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका.